माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
उजनी धरण सध्या 110% भरले असून धरणामध्ये 117 TMC पाणीसाठा आहे. यंदा solapur जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा दुप्पट पाऊस झाला असून त्यामुळे शेतीसाठी पहिले आवर्तन 20 जानेवारीनंतर सुटणार आहे. त्यानंतर 1 मार्च ते 15 जून या काळात दोनदा शेतीसाठी पाणी सोडले जाणार आहे. पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत धरणातील पाण्याचे अंतिम नियोजन ठरणार आहे. जिल्ह्यासाठी वरदायिनी असलेल्या उजनी धरणात 2 वरून 5,000 क्युसेकच्या विसर्गाने पाणी जमा होत आहे. त्यामुळे धरणात आता विद्युत निर्मिती प्रकल्पासाठी 1600 क्युसेक आणि भीमा नदीतून 1400 क्युसेक पाणी सोडण्यात आले आहे. यंदाच्या पावसामुळे 20 जूनपासून उजनी कालवा व भीमा नदीतून पाणी सोडण्यास सुरुवात झाली. 2003 नंतर पहिल्यांदाच उजनी धरण 213 TMC पाणीसाठा भीमा नदीतून सोडून देण्यात आला. जिल्हाभरात अतिवृष्टी झाली, पूर आला, त्यामुळे यावर्षी शेतीसाठी रब्बी हंगामात जानेवारीपर्यंत तरी पाणी सोडावे लागणार नाही अशी सध्याची स्थिती असून यंदा 1 फेब्रुवारी ते 15 जून या काळात जिल्ह्यासाठी शेतकऱ्यांना एकूण 3 आवर्तने सोडली जातील असे लाभक्षेत्र विकास प्राधिकरणाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.